भाऊ, आयुक्तांना निवेदन दिलं तुम्ही, काय विषय होता?
जळगाव शहरामधील विठोबा नगर गट नंबर 67 या ठिकाणी 20 वर्षापासून मूलभूत सुविधापासून हे सगळे नागरिक वंचित आहे. त्या ठिकाणी रस्ते नाही आहेत, पाणी व्यवस्थित येत नाही, गटारींचं काम झालेलं नाही. सन्माननीय प्रशासक आणि आयुक्त महोदया यांनी या सगळ्या नागरिकांना घेऊन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवेदन दिलेलं आहे. आणि गेल्या 20 वर्षापासून ही जी लोक यातना भोगत आहेत, या यातना भोगण्याकरता तातडीने यांना न्याय द्यावा. हे रस्ते मागतायत त्यांना रस्ते द्यावे, गटरी द्याव्या, या मूलभूत समस्या आहे. महापालिका त्यांच्याकडून टॅक्स घेते, लाईट बिल वसूल करते, नळपट्टी घेते, मग रस्त्यापासून आमच्या शहरातले नागरिक वंचित का, असा प्रश्न या सगळ्या नागरिकांचा आणि आमच्या भगिनींचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यामध्ये आता लक्ष घातलेलं आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय उत्तमरित्या याचा पाठपुरावा करून या नागरिकांना मूलभूत समस्या मिळवून देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत, राहू आणि यांना न्याय मिळवून देऊ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. खेडी शिवारातील लोकांना पाणी खेडी शिवारातील लोकांना रस्ते खेडी शिवारातील लोकांना गटारी, खेडी शिवारातील लोकांना रस्ते खेडी शिवारातील लोकांना पाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मिळालंच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. मिळालंच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आम्ही गट नंबर 67/4मध्ये विठोबा नगर येथील रहिवासी आहोत. पण 20 वर्षात आजपर्यंत नगरपालिकेने आमच्याकडे गटर आणि रस्त्यांची सुविधा करून दिलेली नाही. जर नगरपालिका आम्हाला जर गटर आणि रस्त्याची सुविधा जर करून देत नसेल तर नगरपालिकेला आमच्या लोकांकडनं टॅक्स घेण्याची काहीच गरज नाही. त्यांनी आमच्या नागरिकांना रोड, गटर, टॅक्स माफ करावा.